तर मित्रो, आज आपल्याला उशीर झाला. उशीर म्हणजे आठ साडेआठ वाजले आपल्याला यायला दुकानात. आणि माझी तब्येत आता तुम्हाला माहीत आहे, माझा ॲक्सिडेंट झाला म्हणून. तर आपलं डेलीचं काम तर झालेलं आहे, जसं चहा वगैरे देवाला ठेवणे वगैरे म्हणजे देणे एका कपात. तर आपले अजून दोन कामं राहिलेले आहे, ते दाखवतो तुम्हाला मी. आणि एक तर कसं आहे, इथं लाईट वगैरे नाही तर माझा चेहरा थोडासा असा अंधुक दिसतो. डेली रुटीन. चले ये ये चाल, चले ये ये चाल चाल. आ हा थांब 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 थांब, आवाज नको, थांब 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 थांब, चल घे. तुम्हाला काहीतरी विशेष दाखवतो मी. चला ना, समोर एक जण आहे, काहीतरी जंगलातून आणलं बहुतेक त्यांना, तर ते पाहू आपण. चला. अ वा वा, एवढ्या दूर का करू राहिले? एवढ्या दूर का करू राहिले? काय
गव्हांचे भय
कशाचे गवळं नाही काय हे कासाठी?
गवळण मजुरी काढा कशी बी ढोरासाठी.
आता मजुरी तर काय सांग, पण घेते कोण येले? काय काय कामी काय ते
हे ढोराच्या कामी फुगलं गिगलं ढोर.
ढो ढोराच्या कामी पोट दुखलं की चांगलं म्हटलं.
फुगलं.
बुवा दिसू राहिले, आवाज दिले मी तीन चार. एवढ्या दूर काय करू राहिले तुम्ही?
अरे मा लक्ष रे तुमच्यावर.
माझं दुकान आहे ना इकडे.
असं काय?
हे काय
अरे वा,
म्हणून तुम्ही राहिलो बुवा काय करू राहिले.
होय, धंदा मस्त दूर लावायला पण इकडे.
हो धंदा होते ना चांगला. वा वा, मेहनत करणं आपलं काम आहे, तर कोणी देणार नाही ना हो. आता तुम्ही एवढ्या दूर राहिले जंगलात, जंगलातून हे तोडून आणलं, आज दोन पैशासाठीच करू राहिले ना.
मेहनत हो, मेहनत वगैरे काही नाही ना.
बगर मेहनतचं भेटला का तुम्हाला? घरी आणून दिलं का ना?
नाही,
अरे मग अरे मेहनत करायची हिंमत असली पाहिजे माणसात, लागू तितकं कमवू शकते माणूस.
ते तर आहे.
मग मेहनत आणि कर्म.
हां.
चला मग जातो आम्ही आमच्या जागेवर.
हो.
लगा मित्रांनो, कसं काय वाटलं? एवढ्या दूर गाव कुठी, माणूस कुठी, तर जंगलात, जंगलातून गवळण तोडून आणली. हसून राहिले, हसायला पाहिजे. आनंद जीवन जगा, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. कविता आहे बरे. तर आपण घेतली आता हे हराळ सकाळ संध्याकाळ दोन टायमासाठी गणपती बाप्पासाठी. आणि याले आपला कोणत्याच प्रकारचा पाय लागला नाही पाहिजे भाऊ, समजला का? अल्लादी न्यायची. चला मग आता निघू आपण रस्त्यानं. मग निकला गाडी घेऊन त्या रस्त्यावर घरापर्यंत.
मला काहीतरी नवीन विशेष दाखवा म्हणून इकडे आलो. आता हा रुटीन नाही माझा, दुसरा रुटीन आहे, पण तुम्हाला काहीतरी विशेष दाखवतो. आता ते मागं जे आहे ते रेणुका मातेची टेकडी आहे आणि पुरातनकालीन जे आहे आमच्या इथं ते नानासाहेबाचं मंदिर, ते बी दाखवतो तुम्हाला. फायनल आहे काय, एक नंबर. आणि विषय म्हणजे जुना आहे, पण दुरूनच, अंदर जायचा टाईम नाही माझा तेवढा, दुरूनच दाखवतो तुम्हाला, पण दाखवतो खरी. एक दिवस तुम्ही येऊन पहा मित्रांनो. हे जे आहे हे पुरातनकालीन नानासाहेबाचं मंदिर आहे आणि ते वर जे आहे ते रेणुका मातेचं मंदिर आहे. फायनल आहे का सगळं? चला अजून समोरही जाणं आहे, अजून बरंचसं काही आहे पाहण्यालायक. हे पाय भाऊ, कोणगे निसर्गरम्य वातावरण. आहा. याला म्हणतात गाव. पुरं हिरवगार, थंडगार. हो, पाणी बिन सगळं बिन सगळंच. रोडचं कामही चालू आहे, साफसफाई. टेकडी पाहून घ्या हो, निसर्गरम्य वातावरण. हा, कसा वाटते गारवा. हो हो, आमच्या इकडे सगळं हिरवं हिरवं आहे. घरीच म्हणतात का हिरवं रान दिसून राहिलं का बे तुला? अबे हिरवच रान आहे ना मग, आमच्या इकडे हिरवच हिरवं आहे. या कधीतरी पाहायला. चला, तर तुमच्यासाठी रूट चेंज केला मी आज. म्हटलं आज काहीतरी वेगळं दाखवू. रोज लोक म्हणतील काय हा दुकान दाखवते तेच सांगते, अरे काहीतरी वेगळं बी दाखवा लोकायले. अरे पहा सगळं वेगळं कसं दिसते, मागं पाहून घ्या. अरे हिरवच हिरवं. अरे बाबू येतं का फिरायले आमच्या इकडे, चाल ये मग फिरायले. आता आलो आपण आपल्या रूटवर जरूर. अरे बा, पेट्रोल पंप ज्वलनशील पदार्थापासून दूर राहणे का सांगितलं ना तुम्हाला. तसंच जीवनात काही असतात त्याच्यापासून दूरच राहायचं भाऊ, कारण की ज्वलनशील असतात. कधी ध्यानात ठेवायचं, कोणाची तरक्की कोणाले सहीन होत नाही, स्वतःची तरक्की स्वतःलेच करणं आहे. ध्यानात ठेवणे का भाऊ, तुम्हाला सांगून राहिलो मी. हो, सोपं नसते, स्वतःच करायचं. हो, जिद्दीनं चिकाटीनं. आपण आलो आता घरी बाप्पाची हराळ घेऊन. गणपती बाप्पा मोरया. आता जाऊ घरात आपण. चप्पल बाहेरच काढायची का देवी, दलिंद्री असते ती.
टिंग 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 टिंग. गणपती बाप्पा. असं उभे राहिले हो गाडीवर येऊन. दादा का रे मॅडमचा डब्बा काढ गाडीतून. चले चाल. काय खाणं चालू केलं तिनं. तिने माझ्या दुपारचा नाश्ता, जेवण आणि आता संध्याकाळी एकदा झालं मग पाणी आणि एक टाइम दूध. ओके. हो, मी आलो घरून. आता मॅडमले पोळ्या गिळ्या टाकल्या, मॅडमचं झालं जेवण. आता या हवेनं वातावरणानं माझे केस राहिले उभे, चेहरा बी झाला वेगळा. आता तुम्हाला का सांगू, पण मॅडम सकाळपासून संध्याकाळ लोक माझ्याजवळ बसेल आहे आणि संध्याकाळ लोक बीतच असते. मॅडमचा सकाळचा नाश्ता, चहा, दूध, त्याच्यानंतर दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण, तीन आपल्या इकडे आहेत. आणि मॅडम ड्युटी देते चोवीस तास, पण कधीच बांधून नाही ठेवलं आणि बांधून ठेवणार बी नाही. तर चला मित्रांनो, आज आपण थोडं लवकरच जाणार आहे, कारण की आज महालक्ष्मीचं जेवण आहे, आमंत्रण आहे लेस ठिकाणचं. तर आज आपण लवकरच दुकान बंद केलेलं आहे. तरी साडेतीन चार वाजलेले आहेत सध्या, नक्की तर माहीत नाही, मोबाईलमध्ये मी बघितलं नाही. तर आजचा जो व्हिडिओ आपण इथं समाप्त करू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तरी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मराठी माणसासाठी नक्की करा, शंभर टक्के करा. अजून नवीन नवीन व्हिडिओ आणीन तुमच्यासाठी. चला tata, bye bye, good bye, see you. Madam madam आता चोवीस तास ड्युटी देईल मी गेल्यावर पण. त्याचा सकाळ संध्याकाळचा तिन्ही टाईमचा नाश्ता ठेवून दिलेला आहे. चला.